म्हणजे हे इटोली गाव आपल्या जिंतूर तालुक्यामध्ये एकदम शेवटचं गाव असल्यासारखं आहे आणि एवढी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा ठेवली. तुम्ही बघितलं, प्रथम पारितोषिक विजेता जो आहे तो उत्तर प्रदेश मथुराहून आलेला आहे. त्यामुळे इतके इथं स्पर्धक आले होते वेगवेगळ्या राज्यांमधून, देशभरामधून आणि काही अमरावती इथले काही विजेते झालेले आहेत. त्यामुळे एवढी चांगली स्पर्धा ठेवली आमच्या गावातील सरपंच आणि सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांनी. मग अशा स्पर्धेसाठी मला आमंत्रण दिलं तर मी तर यायलाच पाहिजे ना. आणि निवडणुकाची जबाबदारी आहे हे मान्य आहे, पण आमचं काम तुम्ही बघता, परभणी जिल्हा भारतीय जनता पार्टीचं काम हे दोन तीन महिन्यापासूनच निवडणुकीचं सुरू झालेलं आहे. त्यामुळे आमची पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे. आज आम्ही आता उमेदवारांचे त्या ठिकाणी इंटरव्ह्यू ठेवलेले आहेत परभणीला, तिकडेच मी जाते. त्यामुळे जवळपास आमची तयारी पूर्ण झालेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लागलेली सध्या या ठिकाणी महायुतीमध्ये स्वबळावर लढणार आहे.
हम्म.
तर जिंतूर नगर परिषदेमध्ये काल महाआघाडीचे काँग्रेसचे बाबाजानी दुर्राणी आले होते.
हम्म.
त्यांचा असा आरोप आहे की जिंतूरमध्ये आजी माजी आमदार जे पण नगराध्यक्ष देतात ते रबरी स्टॅम्प म्हणून देतात, त्यामुळे काँग्रेसला संधी द्यावा असं त्यांनी नागरिकांना आवाहन केलं.
बघा, ते त्यांचं आव्हान करतील, आम्ही आमचं आव्हान करणार. आणि शेवटी मतदार हा हुशार आहे, कोण कशा पद्धतीने काम करतो या जिंतूर शहरामध्ये, आतापर्यंत कोणी कशा पद्धतीने विकास केलेला आहे याची जाणीव मतदारांना आहे, ते ठरवणार आहे शेवटी.
सध्या जिंतूर नगर परिषदेच्या अजून आपल्याकडून जे पंचवीस उमेदवार द्यावायचे ते अजून निश्चित झाले नाही.
आमचे मी आताच सांगितलं, आज आमचे इंटरव्ह्यू आहेत. परवा दिवशी सकाळी मुख्यमंत्री महोदयांसोबत वर्षा बंगल्यावर नऊ वाजता बैठक आहे. आम्ही तिथे दाखव सांगणार सगळी नावं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याकडचे सर्वेमध्ये जे नावं येतील ते आम्हाला अकरा बारा तारीख पर्यंत कन्फर्म सांगतील आणि त्यानंतर आपले पूर्ण उमेदवार फायनल होणार.
पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक तारीख लागणार आहे आठ दिवसात.
आठ दिवसात लागू शकते, कारण की सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत एकतीस जानेवारीच्या आधी सर्व निवडणुका घ्यायची, त्यामुळे आदेशाचं पालन करावंच लागणार आहे, त्यामुळे ते लागू शकतात.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता सध्या परभणी जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून आपल्याकडे पक्षाने जबाबदारी घेतली. परभणी जिल्ह्यासह जिंतूर तालुक्यातील नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता आपण?
पण जिंतूर विधानसभेतील किंवा परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिक भारतीय जनता पार्टीवरती समाधानी आहे, खुश आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकास कामांवरती सर्व मतदारांचा विश्वास आहे आणि तशा पद्धतीने मतदार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पार्टीला भरपूर अशा मतांनी निवडून देणार.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.